परभणीमध्ये काल संध्याकाळपासून कुंबिंग ऑपरेशन सुरू असल्याचं मुळात वीस तारखेला निवडणुकांचे निकाल लागले तेवीस चोवीस तारखेला काळजीवाहू मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला त्यानंतर पासून ते आत्तापर्यंत तब्बल दहा दिवसांपेक्षा अधिक कालावधी उलटून गेला मात्र अजूनही राज्याला गृहमंत्री लाभलेले नाहीत त्यामुळे राज्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कसा हाताळावा आणि कुणी हाताळावा हा प्रश्न निर्माण झालेला आहे परभणी हा अत्यंत संवेदनशील एरिया आहे सगळे आंबेडकरी चळवळीतल्या पॅन्थरांचं निवासस्थान परभणीमध्ये आहे अशी परिस्थिती असताना आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ संविधानाची प्रतिकृती उद्ध्वस्त केली जात असताना त्याची प्रतिक्रिया येणं अत्यंत सहज स्वाभाविक होतं त्यासाठी म्हणून आंबेडकरी चळवळीच्या अनुयायांनी जो बंद पुकारलेला हो होता अशा परिस्थितीमध्ये आवश्यक असणारे पूर्व प्रतिबंधात्मक कारवाई पोलिसांकडून करणं अपेक्षित होतं व्यापारपेठेला तशी कल्पना देणं अपेक्षित होतं एकदा जर बंद पुकारला आहे तर व्यापारपेठेकडून सुद्धा त्या बंदला प्रतिसाद देणं अपेक्षित होतं परंतु जेव्हा ती घटना घडली नाही किंवा तो त्या बंदला प्रतिसाद संमिश्र स्वरूपाचा किंवा काही लोकांनी त्याची दुकानं चालू ठेवली त्यावेळेला संतप्त आंबेडकरी अनुयायांनी काही दुकानं बंद होण्यासाठी जी पावलं उचलली अर्थात त्याचं समर्थन करता येत नाही परंतु अशी घटना घडण्याला कारणीभूत ही पोलीस व्यवस्था आहे इथलं ग्रह खातं आहे मात्र ग्रह खातं असं का वागतं कारण ग्रह खात्याला कुणी निर्देश देणारा मंत्रीच अस्तित्वात नसेल तर करायचं काय अशा सगळ्या परिस्थितीत कुंबिंग ऑपरेशनच्या नावाखाली पुन्हा एकदा जर आंबेडकरी अनुयायांचं आयुष्य आणि भविष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडून चालू असेल तर निश्चितपणे हा अत्यंत निंदनीय आणि निषिद्ध प्रकार आहे घडलेल्या घटनेची चौकशी करण्यापेक्षा कुंबिंग ऑपरेशनच्या नावाखाली अशा पिढ्या उद्ध्वस्त करणं आणि बर्बाद करणं याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो